पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचे प्रधानमंत्रीपदी तिसऱ्यांदा विराजमान व्हावेत व जळगाव लोकसभेचे महायुतीचे उमेदवार स्मिताताई वाघ या प्रचंड मताधिक्याने निवडून यावे यासाठी पाचोरा व भडगाव शहरातील श्री राम मंदिरात हनुमान चालीसा पठण व महाआरती करण्यात आली. आज श्री महावीर हनुमान जन्मोत्सवचे औचित्य साधत पाचोरा भडगाव विधानसभेचे आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व भाजपा शिवसेना महायुतीच्या वतीने सकाळी अकरा वाजता सामायिक हनुमान चालीसा पठण व महाआरती करण्यात आली. यावेळीस मंदिर परिसरात सिया रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की जय, भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून निघाले होते. यावेळी उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, तालुका प्रमुख सुनील पाटील, भाजपा कोष अध्यक्ष कांतीलाल जैन, रमेश वाणी, माजी नगराध्यक्ष संजय भाऊ गोहिल, युवा नेता सुमित पाटील, युवा सेना जिल्हा प्रमुख जितेंद्र जैन, युवा सेना तालुका प्रमुख अनिल पाटील, भाजपाचे व्यापारी आघाडी आघाडीचे जिल्हाध्यक्ष रमेश वाणी, निवडणूक प्रबंध समिती सदस्य सुनील पाटील, शहर अध्यक्ष दीपक माने, युवा मोर्चाचे समाधान मुळे, विधानसभा विस्तारक गोविंद शेलार, माजी शहर अध्यक्ष रवी पाटील, माजी नगराध्यक्ष शरद पाटे, दत्ता जडे, नगरसेवक गंगाराम पाटील, राम केसवानी, बंडू चौधरी, सुधीर पाटील, सुधीर शेलार, शेतकरी संघाचे उपसभापती नरेंद्र पाटील, शहर प्रमुख सुमित सावंत, भोला पाटील, हेमंत चव्हाण, किशोर भोई, वृंदावन हॉस्पिटलचे संचालक निळकंठ पाटील, नितीन चौधरी, किशोर पाटील, तालुका माझा न्यूजचे संपादक जनसेवक बंडू केशव सोनार, सूरज शिंदे, छोटू चौधरी, एकनाथ पाटील, सनी शिरसाट यांच्यासह महायुतीतील भाजपा, शिवसेना, मनसे आणि मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच श्रीराम व श्री हनुमान भक्तांचे मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ओम राजाधिराजाय प्रसिद्धाय नमो वयं वैश्रवणाय समेका
बोला जय श्रीराम, बोल बजरंग.
सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की.
हो, मी पण येतो.
हनुमान जयंतीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी शहरातील प्राचीन राम मंदिरात देशाचे प्रधानमंत्री म्हणून पुन्हा नरेंद्र मोदीजी हे विराजमान व्हावेत आणि या जळगाव लोकसभा मतदारसंघातून श्रीमती रक्ष श्रीमती स्मिताताई वाघ या विजयी व्हाव्यात यासाठी पाचोरा भडगाव शिवसेना, युवा सेना आणि आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी हनुमान चालीसा पठणाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमात शिवसेनेचे सर्व शहरातील लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते हे पदाधिकारी हे या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले होते. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी पूजा संपन्न झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचे सुद्धा काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आप्पा, काय सांगाल, या ठिकाणी हनुमान चालीसा पठणाचा आपण कार्यक्रम घेतलेला आहे. एकेकाळी महाराष्ट्रात हनुमान चालीसा पठणाच्या कार्यक्रमावरून मोठं वादंग निर्माण झालं होतं. आपण या ठिकाणी शरद पवारांचं एक मोठं आव्हान महायुती समोर आहे का आणि म्हणून हा देवाचा बोला देवाचा धावा या ठिकाणी महायुती करताना दिसते का?
निश्चितपणे आज हनुमान जयंतीच्या या पवित्र दिनी या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत. नुसते पंतप्रधान नाही तर किमान भारतामध्ये चारसो पार व्हावे ही एक इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याचबरोबरीने आमच्या उमेदवार सौ स्मिताताई वाघ ह्या प्रचंड मताधिक्याने या लोकसभा मतदारसंघातून निवडून याव्या यासाठी या पवित्र दिनी हनुमानजींच्या चरणी सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, भारतीय जनता पक्ष आणि राम भक्ताचे सर्व परिवार आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभुरामाची आरती हनुमानाची आरती, सर्व संतांची आरती गाऊन या ठिकाणी हनुमान चालीसा सर्व शिवसैनिकांनी आणि राम भक्तांनी म्हटलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे की पुन्हा एकदा पंतप्रधान म्हणून मोदीजींनी बसावं आणि ज्या पद्धतीने या देशाचं नाव संपूर्ण जगामध्ये नेऊन ठेवलेलं आहे ते पुन्हा प्रगतीच्या दिशेने न्यावं अशी एक इच्छा व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी सर्व राम भक्तांनी मोदीजींच्या करता या ठिकाणी आशीर्वाद मागितलेले आहेत. आणि त्याच पद्धतीने जे चारसो पार आम्ही सगळेजण म्हणतोय त्या चारशे पार मध्ये आमच्या जळगाव लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून, खासदार म्हणून स्मिताताई वाघांचाही नंबर असावा ही इच्छा आम्ही या ठिकाणी व्यक्त केली. आणि मला खात्री आहे की आजच्या या हनुमानाच्या जयंतीच्या निमित्तानं या पवित्र दिनी सर्व पवित्र राम भक्तांनी या ठिकाणी विनंती केलेली आहे. त्या विनंतीला स्वीकारून प्रभू रामचंद्र आणि हनुमान आमच्या सगळ्या सैनिकांची आणि राम भक्तांची इच्छा पूर्ण करतील अशी आम्ही या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली
करण पवारांना किती मोठं आव्हान महायुती मानते?
आहे. करण पवार मला असं वाटतं की हवेत पण येणार नाही. शंभर नाही एक हजार एक टक्के गेल्या पंचवीस वर्षापासून या लोकसभेचा इतिहास आहे. हा लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्ष आणि युतीच्या विचारांचा हा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे या लोकसभा मतदारसंघातून मागच्या काळामध्ये जे उन्मेष पाटलांना लीड होतं त्याचं ब्रेक करून सर्वाधिक मताधिक्य कदाचित भारतात चौथ्या किंवा पाचव्या क्रमांका.